यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
घाटंजी नगर परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेस गटाचा प्रचंड मोठा विजय होणार असं घाटंजीकर बोलून दाखवित आहे. घाटंजी नगर परिषद निवडणुकीच्या धामधुमीमध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्यातच काटेची टक्कर होणार, यात कोण बाजी मारेल हे सांगणं कठीण होतं. पण आज वेगळं चित्र दिसून येत आहे. शिंदे गटाकडून गजानन ढवळे, जे पहिले भाजपमध्ये कार्यरत होते, ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटात प्रवेश करून त्यांनी अध्यक्ष पदासाठी वेगळीच ताकद उभी केल्यानं तिहेरी टक्कर होत आहे. त्यामुळे यात भाजपचे मते कमी होणं भाजपचा पराभव निश्चित आहे असं घाटंजीतील जनता बोलित आहे. देऊळपिंड वार्ड नंबर 2 मधील काँग्रेसच्या महिला उमेदवार सौ संगीता अरविंद भुरे, नगराध्यक्ष पदाचे नरेश कारिया व इतर काँग्रेसचे उमेदवार यांचा विजयाचा मार्ग आता कोणीच रोखू शकत नाही. त्यांनी आपल्या भाषणात घाटंजी शहराचा विकास फक्त फक्त काँग्रेसच करू शकते, त्यामुळे आता घाटंजी नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकेल असं स्पष्ट दिसत आहे असे काँग्रेस पक्षाच्या संगीता भुरे यांनी बोलून दाखवलंय. MH 29 मीडियासाठी संजय ढवळे, घाटंजी.
वार्ड क्रमांक 2मध्ये राहतो आणि या वार्ड क्रमांक 2मध्ये आवडते उमेदवार आमचे संगीताताई भुरे आणि नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसचा जो उमेदवार आहे तो हे आमचे आवडते उमेदवार आहे आणि त्यांचा विजय हा निश्चित झालेला आहे, याच्यात काही शंका नाही. आता मतं जास्त कशी मिळतील यावर आमचा भर आहे.
नमस्कार, मी संगीता अरविंद भुरे नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 2 अ मधून काँग्रेस पक्षातर्फे उभी आहे. मी मागील 10 वर्षामध्ये नगरसेविका म्हणून मी काम केलेलं आहे आणि तेव्हा मी जनतेचे बरेच प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला आणि बरेचसे सोडवले सुद्धा. तसेच मागील 5 वर्षामध्ये मी नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून उभी होते, परंतु दुर्दैवाने थोड्याफार फरकाने मला पराभवाला सामना करावा लागला. नाहीतर मी जनतेची सेवा आणि घाटंजीचा विकास नक्कीच केला असता आणि ते स्वप्न माझं आहे की घाटंजीचा विकास आणि माझ्या प्रभागाचा विकास सुद्धा. यावेळी मी प्रभाग क्रमांक 2 मधून उभी आहे, तर या माझ्या प्रभागाचा विकास करायचं माझं स्वप्न आहे. निवडणुकीचे मुद्दे असतात पाणी, आरोग्य, आणखी शैक्षणिक कुठले शैक्षणिक सोयी आणि वीज, रस्ते, बांधकाम हे सगळे नगर परिषद निवडणुकीपुरतेचे मुद्दे नसून नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील हे मुद्दे आहेत आणि ह्या मुद्द्यांना घेऊनच मला विकास करायचा आहे, हे माझं ध्येय आहे. माझा प्रभाग क्रमांक 2चा विकास मी करणार हे मी 100% सांगत आहे नागरिकांना. आणि तसंच माझं असं पण कार्य सुरू असते, सामाजिक कार्य. माझी यशस्विनी सामाजिक संस्था आहे, तसंच एकता महिला मंडळ आहे, त्याचे मी पदाधिकारी अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे. त्या माध्यमातून मी नेहमीच कुठलेही समाजकार्य करत असते. समाजकार्यामध्ये मी नेहमीच अग्रेसर असते. आणि यावेळी जर काँग्रेस पक्षातर्फे मी निवडून आली आणि आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आले आणि बहुमत जर आमच्या पक्षाला मिळालं तर माझ्या प्रभागामध्ये आणि इतरत्रही विकासाची कामे करेल असं मी जनतेला आश्वासन देते. इथे प्रभाग क्रमांक 2 मध्ये माझ्या जेव्हा मी प्रचारासाठी गेले तेव्हा बऱ्याच नागरिकांनी मला सांगितलं की नदीचा जेव्हा पावसाळ्यामध्ये पूर येतो तेव्हा म्हणजे नागरिकांचे घरं आणि जीव पुन्हा धोक्यात येऊ शकतात, त्यासाठी ती तिथे एक भिंत घेणं आवश्यक आहे, हे मी नागरिकांच्या तोंडून ऐकलं आणि मी त्यांना आश्वासन दिलं की नक्कीच मी जर निवडून आले तर आपल्या प्रभागामधले ही जी तुमची समस्या आहे ती मी दूर करण्याचा आणि तिथे भिंत बांधण्याचा प्रयत्न करेन. आणखी मी तिथे जेव्हा प्रचारासाठी फिरत असते तेव्हा अनेकांनी मला अंगणवाडीचं सुद्धा सांगितलं की मी त्यांना आश्वासन दिलं, हो अंगणवाडीसुद्धा आपल्या प्रभागामध्ये घेण्यात येईल किंवा भरवण्यात येईल. आणि काही मुलं होते छोटे छोटे, त्यांनी सुद्धा सांगितलं की मॅडम आम्हाला इथे खेळासाठी क्रीडा संकुल नाही आहे, थोडंसं आम्हाला ग्राउंड पाहिजे आहे. तर मी त्यांना ते सुद्धा सांगितलं की नक्कीच मी जर निवडून आले तर तुमच्यासाठी, तुम्हाला खेळण्यासाठी क्रीडांगण आणि क्रीडा संकुल मी नक्कीच ते बांधून देणार तिथे. असं तिकडे प्रचार करत असताना देऊळपिंड वार्डातील परशुराम बाबांचं जे मंदिर आहे तेथे गेले असता तेथे मला एक नगर परिषदेचं ओपन स्पेस तिथे दिसून आलं आणि ते ओपन स्पेस त्याचा जर विकास करायचा असेल तर तिथे मला क्रीडा संकुल आणि बगीचा करण्याची माझी इच्छा आहे आणि ही इच्छा मी नक्कीच पूर्ण करणार.